साध्या पद्धतीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास आपण संपूर्ण महाराष्ट्रात हा बलिदान मास पाळत असताना तीस कथा छत्रपती शंभूराजांच्या शौर्याच्या या संकल्पनेतून आपण हा उपक्रम राबवला सर.
पण सर
मी नेहमी म्हणतो की शिवचरित्र आणि शंभूचरित्र हे आपल्या तरुणाईसाठी टॉनिक आहे. जे खरं त्यांचं कार्य आहे ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हेच माझ्या दृष्टीने मला असं वाटतं की खऱ्या वाचकाचं शिवकार्य आणि शंभू कार्य आहे.
पण सर पण सर
की आपल्याला जो तरुण वर्ग इतिहास तीस सेकंदाच्या आणि एक मिनिटाच्या रील मध्ये शोधतोय, खरंच छत्रपती संभाजी महाराज कुठं लढले होते, खरंच त्यांचं शौर्य काय होतं, खरंच त्यांनी कुठल्या युक्त्या वापरल्या होत्या, कशी शक्ती वापरली होती. तुम्ही ज्या क्षेत्रात कार्य करत आहात त्या क्षेत्रातला या छत्रपतींचा मावळा बनून.
नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या एक महिन्यापासून संपूर्ण राज्यामध्ये छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास पाळला जातोय, परंतु हा बलिदान मास अत्यंत वैचारिक पद्धतीने, आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्या तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर प्रवीण माने गेल्या एक महिन्यापासून पाळत आहेत. खरं तर डॉक्टर डॉक्टरकीच्या पेशात असलेले हे प्रवीण माने धर्मवीर संभाजी महाराजांबद्दल असलेलं प्रेम किंवा आपला इतिहास जगासमोर अगदीच साध्या सोप्या पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने आपण गेल्या अनेक दिवसापासून व्हायरल होत असलेल्या यूट्यूबवरील व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय आणि तोच इतिहास नक्कीच हा बलिदान मास ह्यांनी कसं पाळण्याचं ठरवलं किंवा त्यांचा आगळा वेगळा उपक्रम काय आहे तो आज आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. डॉक्टर साहेब, स्वागत आहे खरं तर तुमचं Maharashtra Live मध्ये.
धन्यवाद सर.
गेले एक महिने मी वेगवेगळ्या माध्यमांमध्ये तुमचे व्हिडिओ पाहतोय. बलिदान मास अगदीच वेगळ्या पद्धतीने पाळत आहेत. कशी संकल्पना उदयास आली आणि काय विचार घेऊन लोकांसमोर जात आहे?
जय शिवराय. सर्वप्रथम आपल्या सर्वांना माहितीच आहे की फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून फाल्गुन वद्य अमावस्येपर्यंत सर्व शिवशंभू भक्त जे आहेत ते छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास पाळत असतात. बलिदान मासाचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा माझ्या मनात एक संकल्पना आली की छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो जो मी वाचलेला इतिहास आहे तो जनसामान्यांपर्यंत आणि तरुणाईपर्यंत मुख्यत्वाने पोहोचवणे हा या संकल्पनेमागचा हेतू होता. याचं एक कारण असं आहे सर की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास समजणं खूप अवघड आहे. मी स्वतः साधारणतः छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रावर आठ ते दहा पुस्तकांचा अभ्यास केला. त्यामध्ये अगदी वासी बेंद्रेंनी बेचाळीस वर्ष रिसर्च करून लिहिलेलं पुस्तक असेल, डॉक्टर कमल गोखलेंनी तेरा साडेतेरा वर्ष रिसर्च करून लिहिलेलं पुस्तक असेल किंवा डॉक्टर सदाशिव शेवडेंनी लिहिलेलं पुस्तक असेल.
बरं.
पण हे वाचल्यानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र समजणं फार अवघड जातं. त्याचं कारण असं आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात जेव्हा औरंगजेब स्वराज्यावर चालून आला होता तेव्हा खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लढायांवर आणि वेगवेगळ्या आघाड्यांवर छत्रपती संभाजी महाराजांना लढायला लागत होतं. आणि त्यावेळची जर परिस्थिती आपण विचार केली तर जेव्हा सामान्य वाचक हा इतिहास वाचायला जातो तेव्हा तो थोडासा गोंधळतो आणि त्याला खरं शंभू चरित्र करायला कळायला थोडंसं अवघड जातं. मग माझ्या मनात नेहमी संकल्पना होती की हे जे शंभू चरित्र आहे हे सेग्रिगेट करून जनसामान्यांपर्यंत किंवा लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचंय. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा जर आपण शौर्याचा विचार केला, त्यांच्या लढायांचा विचार केला तर Chhatrapati Sambhaji Maharaj at a time पोर्तुगीजांशी लढत होते.
बरोबर.
त्याच वेळी ते एका बाजूला कर्नाटकाच्या स्वारीला गेले होते, एका बाजूला ते इंग्रजांशी शह काटशह तह त्यांचे चालू होते. जर मुघलांचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये मग तिकडे साल्हेर असेल, तिकडे रामशेज असेल, तिकडे मुघल आपल्यावर चालून येत होते, तर काही ठिकाणी मराठे चढाई करत होते. दुसरा आपण जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्राच्या मध्य भागामध्ये पुणे सासवडकडे या लढाया चालू होत्या, पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये या लढाया चालू होत्या. त्याच काळात शहा आलम सुद्धा स्वराज्यावर चालून आला होता.
बरोबर.
असे भरपूर संग्राम आहेत सर की म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा जर आपण बुऱ्हाणपूरची स्वारी, फोंड्याची लढाई किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या आपण आयुष्याचा विचार केला तर जुळे बेटावर त्यांनी जी लढाई लढली होती ती लढाई असेल किंवा त्यांची जी कर्नाटकातली स्वारी होती आणि त्यांनी चिक्कदेवरायाला जेव्हा गुडघ्यावर बसण्याची वेळ आणली, हा जो भीमपराक्रम छत्रपती संभाजी महाराजांचा आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचं जेवढं शौर्य होतं त्याच तोडीचा, त्याच धाटणीचा आहे. पण आज समाजामध्ये खूप लोकांना हे माहिती नाहीये. आणि माझ्या या संकल्पनेचा तोच एक विचार होता सर की या ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यकथा आहेत या तरुणाईपर्यंत आणि जनसामान्यांपर्यंत पोहोचवणं हा या संकल्पनेचा मूळ उद्देश होता.
बरोबर. जे संभाजी महाराजांचा इतिहास असेल अनेक लोक मांडताना आपण पाहिले, पण मी जे व्हिडिओ तुमच्या गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय अत्यंत साधी सोपी भाषा आहे जी सर्वसामान्यांना समजेल, विद्यार्थ्यांना समजेल, महिलांना समजेल. हे सगळं करत असताना कसा व्याप होता? डॉक्टरी पेशा बघताय, एकीकडे वाचन बघताय, दुसरीकडे लोकांपर्यंत पोहोचेल, या सगळ्या गोष्टी एकत्रित करणं कसं सोपं होतं?
नाही, इथं मी सांगेल सर की माझं असं वैयक्तिक मत आहे की जे कुठलं आध्यात्मिक अधिष्ठान आपण आपल्या आयुष्यात मानत असतो त्याबद्दल जेव्हा आपण एखादं काम करतो तर माझं मन मला म्हणजे माझं मत असं आहे की ते काम आपण स्वतः करत नसतो, हे त्यांच्या मनात आलेलं आहे आणि त्यांनी मला निवडलं आहे हे शिवकार्य किंवा शंभू कार्य करून घेण्यासाठी.
बरोबर.
आणि हीच तर संकल्पना होती सर की मी जे पाच सात वर्षापूर्वी वाचलं होतं मला माहित होतं की मी छोट्या साध्या शब्दांमध्ये शंभूचरित्र मांडू शकतो. आणि ही मी जी तुम्हाला सगळी पुस्तकं सांगितली ही रिसर्च बेस्ड पुस्तकं आहेत, जी समकालीन साधनांचा आधार घेऊन लिहिलेली पुस्तकं आहेत, ती वाचण्यासाठी अतिशय जड आहेत.
म्हणजे आम्हाला आवड असल्यामुळं आम्ही कदाचित दोन वर्ष तीन वर्ष टाइम देऊन ती वाचत राहिलो, पण सामान्य वाचक आणि तरुणाई इतकी मोठी पुस्तकं वाचणं त्यांना थोडंसं अवघड जाईल. म्हणून माझ्या डोक्यात ही संकल्पना आली की साध्या पद्धतीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास आपण संपूर्ण महाराष्ट्रात हा बलिदान मास पाळत असताना तीस कथा छत्रपती शंभूराजांच्या शौर्याच्या या संकल्पनेतून आपण हा उपक्रम राबवला. सर
पण सर, आता आपण जर बघितलं तर इतिहास मांडताना अनेक लोक असे आहेत की जी कॉन्ट्रोवर्सी निर्माण करतात इतिहासामधून, त्यामुळे भरकटलं जाऊ शकतं किंवा खरा इतिहास पोहोचवण्याचं जे काम आहे त्याकडे तुम्ही कसं बघता?
सर मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा भरकटवणं किंवा त्याबद्दल वादविवाद घालणं ह्यापेक्षा सर्वात महत्वाचा जर कुठला मुद्दा आहे सर, आता डॉक्टर माने तुमच्याशी बोलतोय, पण माझ्या आयुष्यात सुद्धा गेल्या महिन्यामध्ये गेल्या मागच्या महिन्यामध्ये एक अतिशय बिकट प्रसंग आला होता आणि मी तुम्हाला स्वतः सांगतो की त्या प्रसंगातून बाहेर पडायला मला या शंभू शौर्यगाथेने मला स्वतःला खूप मदत केली.
हो. ऊर्जा.
तर माझं असं मत आहे की हे ऊर्जा स्रोत आहेत साहेबा, हे कसे वापरायचे आणि हे पुढच्या पिढीला आपण कसे पास ऑन करायचे. मी नेहमी म्हणतो की शिवचरित्र आणि शंभूचरित्र हे आपल्या तरुणाईसाठी टॉनिक आहे. ज्यांनी शिवचरित्र आणि शंभूचरित्र वाचलं साहेबा त्याला बाकी काहीही वाचायची आयुष्यात गरज नाही. मग तेच तर आहे की वादविवादांपेक्षा जे खरं त्यांचं कार्य आहे ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हेच माझ्या दृष्टीने मला असं वाटतं की खऱ्या वाचकाचं शिवकार्य आणि शंभूकार्य आहे.
पण सर पण सर इतिहास वाचणारी पिढी, तुम्ही म्हणता तरुणाईला इतिहास समजला पाहिजे, पण तरुणाई वाचनाकडेच वळताना दिसत नाहीये.
सर मग माझं मत तेच आहे ना की जर ती वाचत नाही तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून हा इतिहास पुढे नेऊयात. आपलं एकच काम आहे सर की आपल्याला जो तरुण वर्ग इतिहास तीस सेकंदाच्या आणि एक मिनिटाच्या रील मध्ये शोधतोय तो आपल्याला पाच ते दहा मिनिटाच्या व्हिडिओपर्यंत नेऊन ठेवावा लागेल, तरच तुम्हाला एवढं अचाट आणि अफाट साहस जे आहे आपल्या या दोन्ही छत्रपतींचं, तरच ते आपण तरुणाईपर्यंत पोहोचू शकतो.
हो, बरोबर.
जसं की आपण पाहिलं छावा चित्रपट आला, अक्षरशः सगळीकडे म्हणजे छावा चित्रपटाची एवढी धामधूम झाली, खूप छान.
हो,
मी पण एक व्हिडिओ केला होता की प्रत्येकाने तो व्हिडिओ चित्रपट पाहावा.
तेच.
पण माझं एक मत आहे की तो चित्रपट पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या लढाया झाल्या, खरंच छत्रपती संभाजी महाराज कुठं लढले होते, खरंच त्यांचं शौर्य काय होतं, खरंच त्यांनी कुठल्या युक्त्या वापरल्या होत्या, कशी शक्ती वापरली होती, हे सुद्धा समजून घेणं हे खरं आपण तरुणाईला सांगू शकलो पाहिजे.
सर, अगदी शेवटाकडे येताना आपल्या राज्यातील सर्व शिवभक्तांना जाता जाता तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी सर्व शिवभक्तांना एकच संदेश देईल सर की आपण ज्या मातीत जन्माला आलेलो आहे त्या मातीत आपले दोन्ही छत्रपती होऊन गेलेले आहेत. तर तुम्ही सर्वांनी एकच प्रण करा की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जयंती, पुण्यतिथी हे ज्या पद्धतीने आपण सगळ्या गोष्टी आपण पाळतोय, साजऱ्या करतोय, त्या बरोबरीनेच तुम्ही ज्या क्षेत्रात कार्य करत आहात त्या क्षेत्रातला या छत्रपतींचा मावळा बनून मी आयुष्यभर काम करेल या एका ध्येयासाठी पछाडून तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये कार्य करा, ही माझा हा माझा तरुणाईला सल्ला राहील.
तर हे होते डॉक्टर प्रवीण माने. अगदी थोडक्यातच त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे महिनाभरापासून जे बलिदान मास ते पाळत आहेत त्यावरती त्यांनी बनवलेले व्हिडिओ असतील किंवा राजेंचे व्हिडिओ असतील ते खाली लिंकमध्ये आपल्याला दिलेले आहेत, ते आपण एकदा बघून घेऊयात आणि राजेंचा इतिहास यांच्या तोंडून देखील ऐकण्याचा प्रयत्न करूयात.